हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषदेतील मेगा भरती. जिल्हा परिषद गट क संवर्गातील रिक्त पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून तुम्ही आत्ताच पाहिला असेल तर ए बी पी माझा या चॅनलवरती सुद्धा या भरतीविषयक बातमी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि अधिकृत अशी जाहिरातसुद्धा आपल्या हाती आलेली असून जिल्हा क्रमांक तीन पाहतो. या अगोदर आपण बीड आणि अकोला जिल्ह्यातील जाहिरात पाहिलेली होती. यानंतर आपल्या पुढे समोर येतोय तो म्हणजे जिल्हा अहमदनगर. या अहमदनगर जिल्ह्यात जवळपास सहाशे अठ्ठ्याण्णव आणि पेसा क्षेत्रातील मिळून सातशे एकोणतीस पदांकरिता भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हा परिषद अहमदनगर अंतर्गत पदभरती दोन हजार एकोणवीस गट क मधील अनुसूचित क्षेत्राबाहेरील नॉन पेसा व अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात, जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस दिनांक तीन तीन दोन हजार एकोणवीस. जिल्हा परिषद अहमदनगर अंतर्गत अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजेच नॉन पेसा व अनुसूचित क्षेत्रातील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरता अर्हताधारक पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा व सविस्तर जाहिरात डब्ल्यू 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 डॉट महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजे नॉन पेसा रिक्त पदे पाहूया. औषध निर्माता तेरा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणीमधून एकशे अठरा, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, सर्वसाधारण उमेदवारमधून ब्याऐंशी, आरोग्यसेवक महिला तीनशे एकोणतीस, अंगणवाडी पर्यवेक्षका आठ, विस्तार अधिकारी कृषी दोन, विस्तार अधिकारी सांख्यिकी ग्रामपंचायत एक, विस्तार अधिकारी सांख्यिकी महिला व बालकल्याण दोन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन, कंत्राटी ग्रामसेवक पासष्ट, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अठ्ठेचाळीस, वरिष्ठ सहाय्यक लिपिक अकरा, वरिष्ठ सहाय्यक लेखा बारा, कनिष्ठ लेखाधिकारी चार अशी तब्बल सहाशे अठ्ठ्याण्णव पदं अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये भरली जाणार आहेत. त्याच पद्धतीने अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा क्षेत्रातील रिक्त पद आहेत. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी उमेदवारामधून एक, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, सर्वसाधारण उमेदवारामधून सहा, आरोग्यसेवक महिला तेवीस, अंगणवाडी पर्यवेक्षिका एक, एकूण एकतीस अशी सहाशे अठ्ठ्याण्णव पेसा क्षेत्राबाहेरील तर एकतीस पेसा क्षेत्रातील अशी मिळून सातशे एकोणतीस पदं अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये भरली जाणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व शुल्क भरण्याचा सुरुवात दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते दिनांक सव्वीस चार दोन हजार एकोणवीस रोजी रात्री मध्यरात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत. पदभरतीकरिता सविस्तर जाहिरात ही W W dot Mahapariksha dot G O V dot in व W W W dot Nagar Z P dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदाची सामाजिक व समांतर आरक्षण न्याय पदाची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप व माध्यम, निवड पद्धती, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती ही Mahapariksha dot G O V dot in व Nagar Z P dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी W W W dot Mahapariksha dot G O V dot in हे संकेतस्थळ दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते सोळा चार दोन हजार एकोणवीस रोजी रात्री मध्यरात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून ऑन ऑनलाईन अर्ज सादर करावे. भरती प्रक्रिया, परीक्षा स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण व संवर्गनिहाय संख्येमध्ये वाढ किंवा घट करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांना राहतील. त्याबाबत कोणताही दावा सांगता येणार नाही किंवा वाद उपस्थित करता येणार नाही. अशी ही जाहिरात अहमदनगर जिल्ह्याकरता उपलब्ध झाली असून लवकरच आपण दुसऱ्या जिल्ह्याकरता उपलब्ध झालेली जाहिरात पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ती जाहिरात पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जाहिरात शंभर नव्हे तर एकशे एक टक्का खरी असून या जाहिरातीबाबत अधिक माहितीसुद्धा तुम्हाला मी लवकरच देणार आहे. धन्यवाद.